बेल वाजली, पण घरातली मस्ती तर आत्ता सुरू होणार. आजच्या इव्हनिंग रुटीनमध्ये चहा, कॉफी आणि एक छोटंसं सरप्राईज. आजचं चॅप्टर कंप्लीट, स्कूल ड्युटी तर संपली, आता सुरू होते home edition duty. Office shift तर संपली, पण मम्मी शिफ्ट कधी संपते का? सो दोघांबरोबर थोडीशी मस्ती करून थोडं विचार करते, एक छोटासा स्मॅ स्मॉल नॅप घेऊया. स्मॉल नॅप कसला, हा तर बेबी ड्रीमिंगचा कॉलिंग नॅप होऊन जातो. मस्त उठते, थोडंसं नेचर व्ह्यू घेते. आराध्या तर माझी पाठ कधीच सोडत घेते थोडंसं नेचर व्ह्यू. हा व्ह्यू आहे माझ्या घरातला. सो कसा वाटतो तुम्हाला माझा हा व्ह्यू घरामधून? पटकन थोडे कामं आवरून घेते. संध्याकाळचा टायमिंग असल्यामुळे आमच्याकडे संध्याकाळचं पाणी येतं. सो हे पाणी वगैरे आवरते आणि चहा ठेवते. काही असो, मग माझं बॅटरी रिचार्ज होण्याचं एकच कारण आहे, गरम गरम चहा आणि एक स्ट्रॉंग कॉफी. हा मोमेंटमध्ये माझा छोटासा स्मॉल रिचार्ज ब्रेक.
That time, one good friend was in my life. California seems so far away from me, from me, from me.
आणि चहा माझ्यासाठी होता आणि कॉफी आईंसाठी, कारण की आईंना जास्त चहा आवडत नाही. सो कॉफी मी त्यांच्यासाठी करते.
Came out the same day as Kanye's. I made my best single. Came out and felt so great. Yeah, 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 yeah. Yeah, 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 yeah. Yeah, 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 yeah.
मस्त चिकूला रेडी करून आराध्याला क्लाससाठी रेडी करते. तिची हेअरस्टाईल करायची म्हणजे खूप मोठं चॅलेंजिंग असतं. तिला तर तसं काही आवडत नाही, पण आणि मी नेहमीप्रमाणे प्लेनच केस बांधते. So there is no changes. माझं ती क्लासची तयारी करते आणि माझी छोटा पिल्लू जातो क्लासला. क्लास स्टडीज, मुलांचं एवढं हेवी रुटीन बघून कधी कधी मलाच खूप वाईट वाटतं. आमच्या वेळी नव्हतं बरं असं काही क्लास वगैरेला जाणं. आमचे मम्मी पप्पा तर आम्हाला घरातच अभ्यासाला बसवायचे. सो ही जाते क्लासला आणि मी करते माझ्या चिमुकल्याबरोबर खेळायला. हा तर खूपच आगाव आहे, दिसतो तसा ह्याच्या चेहऱ्यावर तर अजिबात जाऊ नका, दिसतो तसा नाही आहे, खूपच आगाव झाला आहे तो आता. आणि मग येतो माझा सरप्राईज टाईम.
सो हे मी मागवलं होतं हॅपी हेअर टाईल्समधून. हे एक छोटंसं खूप क्यूट असं बँगल होतं. हे मला हातातलं कडं होतं मीन्स, आणि मला खूप दिवसापासून ऑर्डर करायचं होतं. सो मी ते ऑर्डर केलं आणि ते माझं ऑर्डर मला रिसीव्ह झालं. This is not paid promotion. So कसं वाटलं तुम्हाला माझा आजचा ब्लॉग? तुम्हालाही रिलेटेबल आहे ना? आणि ह्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. सो कमेंट करा, लाईक करा, शेअर.